ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. कुणाचा बी नाद करायचा पण शरद पवारांचा नाद करायचा नाही, अशी म्हणायची वेळ लोकसभेला आली. भले भले नादाला लागले आणि बाद झाले, अनेक मातब्बर भुईसपाट झाले. या वादळात पंकजा मुंडे देखील सापडल्या. बाले किल्ल्यातच त्यांना पराभवाची नामुष्की शरद पवार साहेबांमुळे पंकजाताईंवर आली. बीडमध्ये चांगलाच राडा झाला. शरद पवारांनी सांगून तुतारीचा आवाज लोकसभेला काढला, पण आता वेळ आली आहे ती विधानसभेची. आता शरद पवारांचे नेक्स्ट टार्गेट असणार आहे धनंजय मुंडे, ज्यांच्या विजयासाठी पवारांनी 2019ला ताकद लावली. आता त्याच धनुभाऊंना आमदारकीला पाडण्यासाठी शरद पवारांनी छड्डू मारलाय. तीन नेत्यांवर डाव टाकलाय असं बोललं जात आहे. परळीसारख्या बालेकिल्ल्यातच धनुभाऊंना घाम फोडणारे ते चार चेहरे नेमके कोण आहेत, याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. धनुभाऊंचे राजकारणातले मायनस पॉइंट काय आहेत आणि प्लस काय आहेत, त्यापैकी नेमक्या कोणत्या चेहऱ्यावर उमेदवारीचा शिक्का लागणार, जे धनुभाऊंच्या विरोधात चार जण उभे आहेत त्यांच्याबद्दल बोलतेय. आणि पवार या चार चेहऱ्यातले जे धनुभाऊंच्या विरोधात उभारणार आहेत, धनुभाऊंना संपवण्यासाठीच्या डावात चार चेहरे असणार आहेत, ते नेमके कोण आहेत, शरद पवार कोणता चेहरा निवडणार हे आपण पाहणार आहोत. 2009 मध्ये पहिल्यांदा गोपीनाथ मुंडे यांची विधानसभा मतदारसंघ सोडून लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली आणि ते खासदार झाले. 2009 मध्ये खासदार झाले. त्यामुळे पहिल्यांदा पंकजा मुंडे यांचा आमदारकीला लॉन्चिंग देखील झालं. त्यांनी काँग्रेसच्या प्राध्यापक TP Munde यांचा पराभव करून दणक्यात विजय मिळवला. खरं तर त्याच वेळेस धनंजय मुंडे विधानसभेसाठी इच्छुक होते असं समजते, पण सत्ता संतुलन करण्यासाठी धनुभाऊंना विधान परिषदेवरती घेण्यात आलं. पण या भाऊ बहिणीमधला राजकीय विस्तव चांगलाच वाढत गेला. धनुभाऊंचा राष्ट्रवादीत प्रवेश होईपर्यंत विस्तव चांगलाच पंकजाताई आणि धनुभाऊंच्यात वाढला. 2010 ते 2012 या दरम्यान धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये अनेक विषयांवरून खटके उडल्याचं उभ्या राज्यानं पाहिलं.
याच विस्तवातून मुंडे विरुद्ध मुंडे, बहीण विरुद्ध भाऊ, पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी 2014ची विधानसभा निवडणूक झाली. मात्र 26,184 इतक्या भरघोस लीडनं पंकजाताईंनी भाऊ धनंजय मुंडेंचा पराभव केला आणि पंकजाताईंनी बाजी मारली. अर्थात गोपीनाथ मुंडे यांच्या निधनामुळे तयार झालेल्या सहानुभूतीचा फायदा पंकजाताईंना झाल्याचं देखील यावेळी बोललं जात होतं. तत्कालीन कॅबिनेट मंत्री असतानाही, भाजप सत्तेवर असतानाही पंकजा मुंडेंचा मात्र गेम झाला आणि धनुभाऊ परळीतून नंतर आमदार झाले. थोडक्यात विधानसभा मतदारसंघ नुसता हाय व्होल्टेज नाही, तर मुंडे घराण्याचा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाचा, राष्ट्रवादी विरुद्ध भाजप संघर्षाचा असा हा सेंटर पॉइंट ठरला. पण यानंतर पंकजाताईंनी पक्षातूनच डावललं जात होतं. वारंवार पक्षातून एका मागोमाग एक पंकजाताईंवर प्रहार केले जात होते. राष्ट्रवादी फुटणं, पंकजाताई आणि धनुभाऊ यांच्यात सलगी होणं, महायुती म्हणून एका छताखाली येणं, पंकजाताईंना लोकसभेची उमेदवारी मिळणं आणि नामुष्की होत खासदारकी हरणं, या सगळ्या एकत्रित परिणाम म्हणून परळीचं राजकारण आतून बाहेरून चांगलंच ढवळून निघालं. मराठा आरक्षणाची झोळ पंकजा मुंडेंना बसली, पण परळी विधानसभेतील संघर्षाची आग मात्र अजूनही धुमसतीये. हे सगळं सुरू असताना विधानसभेची चाहूल लागल्यानं परळी हा जिल्ह्याचा नाही तर राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार आहे. पंकजाताईंची विधान परिषदेवर वर्णी लागल्यामुळे आता महायुतीकडून धनंजय मुंडे यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा झालाय. पण लोकसभेला करिश्मा करून दाखवणाऱ्या पवारांनी आता विधानसभेला धनुभाऊंना त्यांच्याच होम पिचवर मात देण्यासाठी एक नवा डाव खेळलाय. शरद पवार या तीन मोहऱ्यांवर नशीब आजमावून यापैकी एकाला डन करतील, पण यातल्या एकाला निवडून आणण्याची धमकी या उमेदवारांमध्ये आहे. म्हणजे परळीतल्या वर्चस्वाला शेवटचा हादरा देण्याचा चान्स शरद पवार काही केल्या सोडणार नाहीत, यात तीळ मात्र आता शंका उरली नाही. यातलं पहिलं नाव येतं ते सुधाताई गट्टे यांचं. यंदा काहीही झालं तर परळीतून धनंजय मुंडांना पाणी पाजणारच असं ठासून सांगणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या एकनिष्ठ सुधाताई गट्टे, शरद पवारांशी उत्तम संपर्क असणाऱ्या डॅशिंग आणि निर्भीड नेत्या म्हणून सुधाताई गट्टे यांची ओळख. शिक्षण संस्था, कारखानदारी या माध्यमातून त्यांचा मतदारसंघावर प्रभाव राहिलाय. पण शरद पवार गटात असल्यानं वंजारी प्लस मराठा असं दुहेरी जातीय गणित त्यांच्या फायद्याचं ठरणार आहे. धनुभाऊंना निवडणुकीच्या धामधुमीत जशास तसं खमक्या भाषेत उत्तर देण्याची हिंमत सुधाताई गट्टे यांची आहे. त्यामुळे पवार सध्या तरी त्यांच्या नावाबाबत पॉझिटिव्ह मोडवर असल्याचं बोललं जातंय. शरद पवारांचा दुसरा मोहरा तो राजेसाहेब देशमुख यांचा. राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत त्यांनी तळागाळापर्यंत आजपर्यंत आपला जनसंपर्क वाढवलाय. मागच्या 30 वर्षापासून एकाच पक्षात सक्रिय राजकारणात असल्यामुळं काँग्रेसचे निष्ठावान शिलेदार म्हणून त्यांची ओळख. अगदी जिल्हा परिषदेचे शिक्षण व कृषी सभापती असताना त्यांनी केलेल्या कामाचा ठसा आजही जनतेच्या मनावर उमटलाय. जनतेच्या सुखदुःखात मिळालेल्या लोकनेता म्हणून त्यांची ओळख. त्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जिल्ह्यात आणि पर्यायानं मतदारसंघात बळ देण्यात देशमुख यांचा मोठा वाटा राहिलाय. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी या लाईनमध्ये परळीची निवडणूक न्यायची असेल तर महाविकास आघाडी देशमुखांच्या नावाच्या सिरियसली विचार करू शकतात. फक्त ही जागा राष्ट्रवादीची असल्यानं उमेदवारी मिळवायची असेल तर देशमुखांना पक्ष बदलावा लागेल, पण ते याला तयार होतील का यावर पुढचा डाव असणार आहे आणि सगळा डोलारा याच्यावर अवलंबून आहे. पण सध्या तरी पक्ष आणि चिन्ह हे त्यांच्यासाठी येणाऱ्या विधानसभेला अडचणीत टाकणाऱ्या गोष्टी आहेत. तिसरं नाव बबन गीते यांचं. मुंडेंच्या सावलीत ज्यांचं राजकारण वाढलं ते गीते गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर मात्र आधी पंकजाताईंच्या बाजूनं आणि नंतर धनुभाऊंच्या बाजूनं गेले. पण हे करत असताना त्यांनी आपलं स्वतंत्र राजकीय अस्तित्व कधीच संपू दिलं नाही. म्हणून लोकसभेच्या धामधुमीत जेव्हा बबन गीते यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला तेव्हा सर्वांच्या भुवया मात्र उंचावल्या. बबन गीते यांनी लोकसभेला तर काम फत्ते करून दाखवलं, पण आता आमदारकीसाठी ते प्रयत्न करत आहेत. उमेदवारीच्या स्पर्धेत त्यांचं नाव फ्रंट पेजला आहे, पण गुंडगिरी, खून आणि मोक्याचे दाखले आणि दाखल झालेले गुन्हे यामुळे शरद पवार बबन गीते यांना उमेदवारी देतील हा प्रश्न निर्माण आहे. पण पैसा खर्च करण्यासाठी ताकद, आरेला कार्य करण्याची हिंमत आणि वंजारी समाजाच्या मतांमध्ये फूट पडण्याची गीते यांची ताकद पाहता त्यांना परळीत हलक्यात घेऊन चालणार नाही हे मात्र नक्की. आता आपण बोलूयात शेवटच्या नावाबद्दल, ते म्हणजे रत्नाकर गट्टे. तसं पाहायला गेलं तर रत्नाकर गट्टे गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे रासप पक्षाकडून उमेदवार. 2019ला जेलमध्ये राहून निवडणूक लढवून ते जिंकले. यावरून त्यांच्या पॉलिटिकल ताकदीचा अंदाज आपल्याला आलाच असेल. विकास कामांच्या बाबतीत रत्नाकर गट्टे चोख असतात. युती सरकारचा पुरेपूर वापर करून घेत त्यांनी भरीव निधी मतदारसंघासाठी खेचून आणलाय. रोजगार मेळावे, सामूहिक विवाह सोहळे, ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून गट्टे हे मतदारसंघात सक्रिय आहेत.
त्यांच्या गंगाखेड शुगर मिल कारखान्याचे कार्यक्षेत्र अगदी परळीतही असल्यानं गट्टे सध्या गंगाखेड किंवा परळी या दोन जागांसाठी निवडणूक लढवू इच्छित आहेत. मनी मसल पॉवर या सगळ्याचा विचार केला तर ते ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांची तुतारी हातात घेऊ शकतात, पण ती कधी आणि कशी यावर आत्ताच भाष्य करणं योग्य नाही. बाकी अजितदादांचा खासमखास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धनुभाऊंना चितपट करण्यासाठी आता शरद पवार या चौघांपैकी कोणाच्या हातात तुतारी देणार हे येणारा काळ ठरवेल. तुम्हाला काय वाटतंय, यंदा परळीमध्ये आमदारकीचा गुलाल नेमका कोणाला, तुमचा कौल कुणाला, ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. एकूणच धनुभाऊ आणि शरद पवारांच्यात ही रंगलेली जी रंगतदार कुस्ती आहे ह्यात नेमकं कोण जिंकणार? अनुभव एकीकडे शरद पवारांचा का धनुभाऊंचा अजित पवारांशी एकनिष्ठता आणि एकूणच महायुतीशी एकनिष्ठता रंग आणणार का? शरद पवारांनी यंदा ठरवलंयच की धनुभाऊंना काय विधानसभेत जाऊ द्यायचं नाही. नेमकं काय घडणार, काय वाटतं आपल्याला? आपली कमेंट कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला ही बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. यंदा धनुभाऊ आमदार होणार का, जरूर कळवा.